आणि त्यांनी विशेष करून ही शपथ सुद्धा आज इंग्रजीमध्ये घेतलेली आहे. लंके साहेब काय हे आज त्यांनी दाखवून दिले.
टीका झाली होती.
आज नेत्यांनी इंग्लिशमधनं शपथविधी घेतला, काय सांगणार?
खरं म्हणजे आज नगर जिल्ह्यासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आनंदाचा दिवस. एक पारनेरसारख्या हांग्यासारख्या एका छोट्या गावात एका शेतकरी कुटुंबात जन्म घेऊन एक साधा कामगार ते लोकसभेचा खासदार एवढं मोठं पादाक्रांत केले आमच्या निलेशराव ज्ञानदेवराव लंके यांनी. खरं म्हणजे ही निवडणूक ते जिंकतील असा सर्वसामान्य माणसाला प्रश्न पडला होता, परंतु जनता ही जनार्दन आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेमध्ये लोकांच्या मताची ताकद काय असती ही निलेशरावांनी आज खऱ्या अर्थाने दाखवून दिलेली आहे. आणि एक सामान्य माणूस आज देशाच्या सर्वोच्च पदावर जाऊन बसला, हा आमच्या नगरकरांचा सगळ्यात मोठा अभिमान आहे. आणि त्यांनी विशेष करून ही शपथ सुद्धा आज इंग्रजीमध्ये घेतलेली आहे. लंके साहेब काय हे आज त्यांनी दाखवून दिले.
टीका झाली होती त्यांच्यावर, नाही का?
आज निवडणुकीच्या राजकारणामध्ये त्यांच्यावर काय टीका झाल्या हे आपण सगळ्यांनी पाहिलेले, परंतु कोणत्याही टीकेला उत्तर न देता प्रत्येकाच्या प्रश्नाला आपल्या कामातून त्यांनी आपलंसं केलं आणि हा विजय मिळवलेला आहे. हा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विजय आहे असं आम्ही मानतो. खरं म्हणजे लंके साहेब हे मूळचे शिवसैनिक होते आणि एक शिवसैनिक आज तिथे पोहोचला याचा आम्हाला अभिमान आहे. धन्यवाद.
अमोल.